तर मित्रांनो, आज आपण बिर्याणी बनवणार आहोत. चिकन चिकन धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यात दही टाकलेलं आहे. परत कोथिंबीर, लसूण, अद्रक टाकली, टमाटर टाकलं, लाल मिरची टाकली, मिरची पावडर, परत घरकुल मसाला टाकला, परत सुहाना मसाला, परत हळद टाकली. परत मीठ टाकलं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत हिरवी मिरची घेतलेली आहे 4-5. परत बिर्याणी मसाला टाकला. परत आपण तळून घेतला होता कांदा बारीक उभा चिरून आणि तळून घेतला आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. भाजीसाठी 2-4 पीस काढून घेतलेत. चला तर मग आपण आता ही मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करायचं आहे, सगळा सराजम लागलं पाहिजे चिकनला. आणि तुमच्या इकडं कशी बिर्याणी बनवतात ते पण कमेंट करून सांगा. आणि आपण आता ही ठेवू 1 तास भिजवण्यासाठी, मुरण्यासाठी. इकडं तोपर्यंत पाण्याला उकळी मारून घेतलेली आहे. त्याच्यात लवंग, काळी मिरी आणि दालचिनी आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि तांदूळ नीट करून पाकडून टाकायचे आहेत, स्वच्छ स्वच्छ करून टाकू. आता ही 90 ते 80 ते 90% शिजवून घेऊया भात आपण. इकडं भात शिजलेला आहे. तेल टाकून घेऊया पातेल्यामध्ये आणि चिकनचा एक थर टाकून घेऊया तेलात. आपण कांदा तळलेला तेल घेतलेला आहे आणि एक थर टाकून घ्यायचा आहे आपल्याला आता चिकनचा.
चिकनचा एक थर टाकून झालेला आहे. आता आपण राईस टाकून घेऊया. एक थर राईस, एक थर चिकन. ह्याला थर बिर्याणी म्हणतात. आता चिकनचा एक थर टाकून घेऊ. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पहा. चिकनचा एक थर, दोन थर झालेले आहेत आणि आता वरून ह्याच्या राईस टाकून घेऊ. राईसचा एक थर टाकून घेऊ. तुम्हाला बिर्याणी आवडते का नाही ते पण कमेंट करून सांगा. मस्तपैकी थर लावून घेऊ राईसचा. आणि आता पेपर घेऊया आपण, वल्ला करून पेपर घ्यायचा. आता कलर टाकूया. माझ्याकडं हिरवा होता कलर, तुमच्याकडं जसला असेल तसला पण तुम्ही टाकू शकता. आणि आता 2-3 पेपर वल्ले करून ह्याच्यावर झाकून घ्यायचे ते. आणि वाफ जाऊ नये म्हणून साईडनं गव्हाचं पीठ लावून घेऊया पातेल्याला. चला तर मग शिजायला ठेवूया आपण बिर्याणी. आणि वाफ जाऊ नये म्हणून ह्याच्यावर मी खलबत्ता ठेवलेला आहे. चला तर मग बिर्याणी झालेली आहे तयार आपली. तर या सर्वजण बिर्याणी खायला. Bye bye.